पण गेल्या 4-5 वर्षामध्ये शिवराळ भाषा वापरण्यामध्ये लोकांना काही वाटेनासंच झालं. मग त्या शिवराळ भाषा वापरण्यातून आपल्या म्हणण्याला जोर येतो असं त्यांना वाटतं की काय, असं मला वाटतं.
नॉर्मल झालंय.
एक आर्ग्युमेंट जे आहे की तुम्हाला मग तुम्ही मोदींवर बोललेलं चालतं, मोदींच्या आईवर, तुम्हाला देवेंद्रजींच्या बायकोवर बोलण्याचा अधिकार आहे, मग त्यावेळेला का नाही फील्डमध्ये उतरला? गोपीचंदनी ही भाषा वापरू नये, महाराष्ट्राचं हे कल्चर नाही, गोपीचंदचा आमचा आज्ञाधारक कार्यकर्ता आहे. देवेंद्रजींनी म्हटलं की आता उद्यापासून तुम्ही बघा की त्याच्या सगळ्या भाषेमध्ये, देहबोलीमध्ये फरक पडेल.
आता ही झाली स्वच्छता, मात्र भाषेची स्वच्छता कधी करायचं? कारण भाषेची स्वच्छता कधी भाषा जे नेते मंडळी बोलतायत, आता गोपीचंद पडळकरांनी जी भाषा वापरली जयंत पाटलांबद्दल, काय म्हणजे तुम्ही वरिष्ठ म्हणून
कशाची भाषा? काय झालंय की गेल्या एक 4-5 वर्षापासून हा सगळा पायंडा ट्रेंड पडला आहे. म्हणजे मी असं त्याचं डिस्ट्रीब्युशन नाही करणार की 14 ते 19 देवेंद्रजींचं सरकार आणि 19 नंतर उद्धवजींचं सरकार, नंतर एकनाथजींचं सरकार, पुन्हा देवेंद्र सरकार, असं डिस्ट्रीब्युशन नाही करणार. पण गेल्या 4-5 वर्षामध्ये शिवराळ भाषा वापरण्यामध्ये लोकांना काही वाटेनासंच झालं. मग त्या शिवराळ भाषा वापरण्यातून आपल्या म्हणण्याला जोर येतो असं त्यांना वाटतं की काय, असं मला वाटतं.
नॉर्मल झालंय.
आणि त्यामुळे टाळी एका त्याने वाजत नाही. गोपीचंद पडळकरचं समर्थन ना देवेंद्रजींनी केलं, ना मी करणार, ना बावनकुळेजींनी केलं, ना त्यांचा अत्यंत जवळचा सहकारी सदाभाऊ खोतने केलं. त्यांनी पण मान्य केलं की बाबा मी आता देवेंद्रजींनी दिलेल्या सूचनांचं पालन करतो. पण त्याचं एक आर्ग्युमेंट जे आहे की तुम्हाला मग तुम्ही मोदींवर बोललेलं चालतं, मोदींच्या आईवर, तुम्हाला देवेंद्रजींच्या बायकोवर बोलण्याचा अधिकार आहे, मग त्यावेळेला का नाही फील्डमध्ये उतरला? त्यामुळे पुन्हा एकदा तुमचं कसं होतं प्रेसवाल्यांचं, तुमचं अर्धच वाक्य जातं, तुमचा दोष नसेल माहीत नाही मला, त्यानंतर जे तुकडे पाडतात ना, ते काय म्हणतात सोशल मीडिया, त्याच्यात असेल, मग तुम्ही काय दाखवणार की गोपीचंदचं समर्थन. मी गोपीचंदचं समर्थन करत नाही, गोपीचंदनी ही भाषा वापरू नये, महाराष्ट्राचं हे कल्चर नाही, गोपीचंदचा आमचा आज्ञाधारक कार्यकर्ता आहे. देवेंद्रजींनी म्हटलं की आता उद्यापासून तुम्ही बघा की त्याच्या सगळ्या भाषेमध्ये, देहबोलीमध्ये फरक पडेल. पण असं हे आर्ग्युमेंट आहे ना की तुम्ही मोदीजींच्या आईवर बोलता, तुमचं हे आर्ग्युमेंट बरं आहे ना की तुम्ही देवेंद्रजींच्या बायकोवर बोलता, देवेंद्रजींच्या मुलीवर बोलता, अरे वा, मग तुम्ही केलेलं चांगलं असं कसं होईल?
दोन्ही बाजूने ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत.
त्यामुळे कोणीच आता ह्या लाईन्सवर जाऊ नये असं माझं म्हणणं आहे.